श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेची पूजा केली जाते. ही पूजा करताना विविध साहित्याची आवश्यकता असते, पण ऐनवेळी पूजेदरम्यान आपल्याला एखादी वस्तू मिळत नाही. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या सणानिमित्त बाजारात खरेदीसाठी लगबग तर अनेक सार्वजनिक गणपतीचे आगमन होताना दिसत आहे. बाप्पाच्या आगमनासाठी वेळेत डेकोरेशन पूर्ण करण्याची धावपळसुद्धा सुरू आहे. मित्रांनो, यंदा बाप्पाचं आगमन सात सप्टेंबर रोजी होणार आहे. तर गणेश चतुर्थीला घरोघरी गणेश मूर्तीची स्थापना करून जितके दिवस गणपती बसवण्यात आला आहे तितके दिवस विधिवत पूजा केली जाते आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन होते. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेची पूजा केली जाते. ही पूजा करताना विविध साहित्यांची आवश्यकता असते, पण ऐनवेळी पूजेदरम्यान आपल्याला एखादी वस्तू मिळत नाही. मग दुकानात जाऊन ती वस्तू आणणे किंवा घरात ती वस्तू शोधण्यात प्रचंड वेळ जातो. जर तुमच्याही घरी गणपती बाप्पा विराजमान होणार असतील तर काही दिवस आधी पूजेसाठी आवश्यक वस्तू घरी आणा. प्रतिष्ठापना पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. एक, गणपती बाप्पाला विराजमान केल्यावर चौरंगावर किंवा पाटावर ठेवण्यासाठी वस्त्र तर दाराबाहेर काढण्यासाठी रांगोळी. दोन, पूजेसाठी लागणारे महत्त्वाचे साहित्य म्हणजे निरांजन, उदबत्ती, समई, धूप, कापूर, वाती, आरतीचे ताट. पाच फळे, सुपारी, नारळ, विड्याची पाने, सुक्या खोबऱ्याची वाटी व त्यात ठेवायला गूळ आणि सुट्टे पैसे. पूजेच्या ठिकाणी ठेवण्यासाठी कलश, पाणी व आंब्याची पाने. निवडलेल्या दुर्वांची एकवीस एकवीसची जुडी. गणपतीची मूर्ती सजवण्यासाठी व बाप्पाला आवडतात म्हणून लाल जास्वंदीची फुले, सुगंधित फुले, दुर्वा. पूजेदरम्यान श्लोक म्हणण्यासाठी अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, आरतीचे पुस्तक, मूर्तीला अर्पण करण्यासाठी जानवे, कापसाचे वस्त्र आणि पूजेसाठी दोन तामण, तीन पोफळे. अभिषेक करण्यासाठी पंचामृत, सुगंधित जल, शुद्ध पाणी, अष्टगंध, हळद, कुंकू आणि अक्षदा. गणेशाला अभिषेक करण्यासाठी दूध, दही, तूप, मध आणि साखरेपासून बनवलेले पंचामृत. मित्रांनो, या यादीतील अनेक गोष्टी तुमच्या घरीसुद्धा उपलब्ध असतील, तर काही गोष्टी तुम्हाला बाजारातून आणाव्या लागतील. गणेशोत्सव अगदी दोन दिवसावर येऊन ठेपला आहे, त्यामुळे मूर्ती स्थापनेआधी या सगळ्या वस्तू पूजेसाठी घरी आणून ठेवा, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेची पूजा अगदी वेळेत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.